तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला.
नमस्कार गाईज, आम्ही आता चाललेले आहेत वाड्याला. आत्यांजीचा पायाला जरा प्रॉब्लेम झालेला आहे म्हणून hospital ला चालले आम्ही वाड्याला. आत्यांजीला घेऊन चाललेलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो पुढे. राणी सुद्धा आहे. तर आता आम्ही नालासोपाऱ्यातून निघालो.
त्या पालखी बाबा जेवण चालतं ना, जेवण नऊ वाजता जेवण चालू झालं ना, असं तीन तीन वाजेपर्यंत जेवण चालतात.
आता बघू किती टाइम लागतो वाड्याला पोचायला, दाखवतो तुम्हाला. आता hospital मध्ये जाऊन काय होणार आहे माहीत नाही, तर blog कंटिन्यू करतो पुढे, तुम्ही बघत राहा गाईज.
एवढं तीन वाजेपर्यंत लोक चालतच असतो. तुझ्याशी जाडे जाडे ते नाही ते फुगे पाण्याचे फुगे.
तर आम्ही आता नालासोपारा फाट्याला पोहोचलेले आहे, ते बघा. आता आम्ही इथून डायरेक्ट सरळ सरळ निघणार आहेत वाड्याला. तर चला आता दाखवतो. आणि राणी सुद्धा
ह्याला ह्याला जसं काय सगळाच रस्ता माहित आहे, सरळ सरळ जाणार आहे.
कंटाळलेले आहे बघा. आपल्याला रस्ता नाही माहिती, पण आपण बोलायला सरळ सरळ चालले आम्ही, सरळ सरळ. तर चला गाईज जाऊया, निघूया पटाकन पटाकन. <laughs> चला आता निघूया पटकन, कारण की आज पाऊस सुद्धा आलेला आहे. भरपूर. हे बघा काले काले ढग झालेले आहेत पूर्ण आणि पूर्ण अंधार झालेला आहे. हो काका सावकाश, घाबरलो ना. तर आपले काका सुद्धा आहेत जे कोकणामध्ये आलेले फणस उचलायला, ते सुद्धा आपल्या जोडीला आहेत. त्यांचीच गाडीमध्ये आपण बसून चाललेले आहेत वाड्याला. <laughs> कशी काय बसले
मी ट्रेन मध्ये.
ट्रेन मध्ये? धडक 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 धडक. तर काय चला आता डिझेल वगैरे भरून घेऊया. तर निघतात आहेत लगेच. हे भूत
नाही, कॅचर होत.
केस धुतले ते. चला आता डिझेल वगैरे भरून घ्यायला लावलंय. बघा पेट्रोल पंप. चला झालं भरून आपलं डिझेल वगैरे, तर निघूया लगेच. तर भरपूर टाइम आहे, एक तास तरी जाईल आपल्याला पोचायला.
काय खड्डे आहेत की नाला सोपारा काय कळत
हे नालासोपाऱ्यातले खड्डे आहेत.
हे आमच्या सोपाराच्या विराचे.
नाही, नालासोपाऱ्यात आहे आपण आता, अजून विरारमध्ये नाही पोचले आपण, नालासोपाऱ्यातच आहेत. गरीबों का सहारा नाला सोपारा, खड्डे खड्डे में गाडी आहे हमारा.
गाईज हे बघा पूर्ण डोंगर भरलेला आहे पाण्याने. हे बघा पूर्ण झाकलेला आहे डोंगर. पाऊस पडतोय वरती तिकडे डोंगरावर. आता इथे पण पाऊस लागलेला आहे. पूर्णपणे डोंगर असं पाण्याने भरलेला आहे बघा, झाकलेला आहे पूर्ण. पाऊस सुद्धा लागलेला आहे. बघू किती टाइम लागतो, अजून भरपूर लांब आहे. हे बघा गाईज पूर्णपणे झाकून गेलेला आहे डोंगर, काहीच दिसत नाही इकडून. गाईज तर आम्ही ट्रॅफिक मध्ये आता अटकलेलो आहे बघा, पूर्ण ट्रॅफिक लागले इकडे. तर अर्धा तास व्हायला आला आम्ही अजून ट्रॅफिक मध्ये. रोड पण चांगला नाही इकडे, पूर्ण खडबडीत रस्ता झाला आहे आणि त्या खडबडीत रस्त्यामध्ये पूर्ण ट्रॅफिक झालेले आहे. आम्ही अटकलेलो इकडे. आता एक तासाचे दीड तास होणार आहे आम्हाला पोचता पोचता. हे बघा किती ट्रॅफिक लागले, मोठ्या मोठ्या गाड्या सुद्धा येतात, ट्रक वगैरे येतात इकडे.
भिवंडी भिवंडी.
भिवंडी
तो रस्ता भिवंडीला जातो.
हा वाला इथूनचा
हा.
हां हां, बोला दादा.
पूर्णपणे पूर्णपणे ट्रॅफिक झालेलं आहे, काही चान्स नाही पुढे जायला जास्त.
हो हो, या या, मी आलो आहे, पोचलो आहे. हां.
चला आता दाखवतो पुढे. गाईज तर आम्ही आता वज्रेश्वरीला पोहोचलेलो आहे. बघा वज्रेश्वरी देवी आईचं मंदिर. तर आता इथून आम्ही आता निघालेले आहेत पुढे, कारण की इथे ट्रॅफिक पण झालेलं आहे पूर्ण पूर्ण रोडला आम्हाला ट्रॅफिक वगैरे भेटलेले आहे. आता वज्रेश्वरीवरून आता पुढे जाणार आहेत डायरेक्ट. इथे बघा इकडे कुंड वगैरे आहे आता आतमध्ये, थांबले वगैरे नाही कुठे, आम्ही डायरेक्ट आता निघतात आहेत, कारण पूर्ण गर्दी पण इकडे ट्रॅफिक वगैरे भरपूर झाले आहे म्हणून आम्ही डायरेक्ट निघालेले आहेत. हे बघा चला आता बघू किती टाइम लागतो पोचायला. गाईस पूर्ण रात्रभर जागरण करून आज झोपलेली आहे आता गाडी ती. हे बघा <laughs> एवढं जोरात बोलतो तरी आवाज नाही.
राणी, हे मंदिर बघ,
कोणता
वज्रेश्वरी.
लवकर बघ.
मस्त आहे ना?
तर काय ते बघा दुसरं मंदिर आहे इकडे,
अजून नाही झालं, ओपन नाही झालं.
ओपन नाही झालं मंदिर.
भवानीचं मंदिर आहे. तर काही चला आता निघतो डायरेक्ट वाड्याला भेटूया. मला सुद्धा थोडी झोप आली, सकाळी लवकर उठलेला. चला
केले ना.
गाईस, फायनली आम्ही आता पोहोचलेले आहेत. हायवेवरून जवळच आहे. फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहेत hospital ला.
हम्म?
आणि काय पॅथॉलॉजी ना, काय बोलतो त्याला,
हम्म.
काय बोलतो त्याला,
चला.
आपण आले तर आता तिकडे काय नाव होतं,
कारण नाही.
पॅरालाइज, लकवा वगैरे मारतो ना,
पायाचं दाखव, तुझ्या हाताने पायाचं पण दाखव.
त्यासाठी.
नाही नाही, माझं काय करायचं?
आत्यांजीचे पण पायाला त्रास आहे, तर पहिला पण पॅरालाइज झालेला आत्यांजीला,
अरे आपल्याला कोणी बोलतच नाही, ते आपण राहिले आतमध्ये.
त्यासाठी आम्ही इथे डॉक्टरकडे घेऊन आलेले आहेत. आत्यांजीचा पाय वगैरे दाखवला, कारण की त्यांना चालायला वगैरे जमत नाही. तर आता बघूया, जाऊया आतमध्ये, डॉक्टरांना आता भेटूया, बघू काय बोलतो, तुम्हाला दाखवतो पुढे.
अरे बाबा खोला.
चला
सांगू ये.
खोला ना आम्हाला.
गायस, हे बघा hospital आहे, उपचार केंद्र. ते वगैरे चाललेले आहेत, राणी वगैरे चालले आहेत पुढे. गाईस तर आता आतमध्ये गेलेलो तर व्हिडिओ कॉल काढायला का अलाउड वगैरे करत नाही, बोलतात की आतमध्ये व्हिडिओ काढणं अलाउड नाही. तर फक्त मी आत्यांच्या तिकडे झोपलेले बेडवर, तिकडे मी व्हिडिओ काढले, तुम्ही बघितलेच असेल. पण आता बघू आतमध्ये काय होते. आज संडे आहे तर पूर्ण पेशंट वगैरे भरलेले आहेत, सीट वगैरे खाली नाही काय. तर आता औषध वगैरे मागले आहेत, हे बघा. तर मी घेऊन आलेलं औषध, मला वाटलं जरा डाऊट आलेला की औषध वगैरे मागतील ते लोक. तर चला दाखवतो पुढे, जर व्हिडिओ काढायला भेटली तर मी दाखवेल तुम्हाला. हे बघा हायवेलाच मस्त hospital आहे, उपचार केंद्र आहे. पॅरालाइज वगैरे कोणाला वगैरे झाला असेल तर घेऊन या कधी बाय चान्स, बघू. चला
नाही, तसं नाही पाहिजे. नसा तुमच्या त्या ह्याच्यामुळे थांबवतो ना त्याला.
हो मामा, त्याला थांबा.
लागेल ना, लागेल.
गाईस, तर आम्ही आता निघालेले आहे तिथून, झालाय पूर्ण, एक सलाईन लावलेली. आता आम्ही पूर्ण निघणार आहेत डायरेक्ट घरी. आपली गाडीवर निघालेली आहे. चला आता निघूया. गाईस तर आम्ही आता निघाले आहेत घरी. चला आता घरी जाऊ.
काय बोलला? निघतो आता, खूप टाइम झाला. आले होते अकरा वाजता, अकरा बारा वाजता आलेले आम्ही.
हा? इकडनं रस्ता आहे सांगतो, इकडनं जा.
तर आता निघतोय घरी.
बघूया. इकडून
तर चलो.
इकडून आपल्याकडे जायला रस्ता.
हा, मधून ते आपल्या तिकडे वाडीला यायला खड्डे आहेत ना,
कसं वाटलं तुला?
हा,
बोरिंग?
चांगले आहेत.
कसं होतं hospital?
छान
भेटला डॉक्टरांना?
ते बोरिंग.
लेन भेटणार, गर्दीच नसणार.
हं.
पण तुम्ही संडेला आले ना तर एक तर संडेला तीन चार वाजता यायचं, जेव्हा खाली होतं. सकाळच्या टायमाला का भरतं असं. पाच वाजता सेंटर बंद होतं, नऊ ते पाच सेंटर आहे.
काय बोलताय?
ते लोक बोलतात की नऊ ते पाच सेंटर चालू असतं, पण संडेला ना शुक्रवार, शनिवार, रविवार अं, जास्त गर्दी असते.
हा,
तर तुम्ही लोक ॲटलिस्ट म्हणजे ती विचारत होते ना, तर ते बोलतात तीन वाजता या आले ना तेव्हा गर्दी कमी होते ना, सकाळची माणसं येतात ना मोस्ट ऑफ. आणि अ, सोमवार ते गुरुवार कधी पण यायचा.
आपलं काम होते ना पटकन, आपलं काम होते ना पटकन. फोन केला काम होते ना आपलं, कशाला सांगितलं या टाइम भेटत नाही यायचं.
हो.
किती माणसांना ते नंबर देऊन बसवलंय फक्त.
तिकडे पॅरालाइज होण्याच्या इलाज तर.
हा,
ते पॅरालायसिस सेंटर आहे आता.
गरम मसाला, हळद टाकायचं, लसूण
नाही, बाहेरचं काहीच द्यायचं नाही सांगितलं.
तुपामध्ये बनवायचं, कारण बाहेरच्या ह्याच्यात ना अजिनोमोटो असणारच असतो.
दहा दिवस ऍटलिस्ट तुम्हाला डाळ भात खायचंय, दाल खिचडी, डाळ भात.
बाहेरचं काहीच द्यायचं नाही सांगितलं.
तेव्हा तेव्हा
नाही नाही, डाळ भात नाही, भाजी भाकरी. दहा दिवस.
हा खाऊ ना दहा दिवस ना का वीस दिवस खाऊ.
परत इथे आल्याच्या नंतर परत दहा दिवस, तिथे आल्यावर परत दहा दिवस, म्हणजे तुमचा
हा.
एक महिना.
एक तीस महिन्याचा कोर्स समजा.
दहा दिवस बरा होईल ना, बस होईल ना.
हा,
मग दहा दिवसा तीस दिवसाच्या नंतर परत तिथेच.
तीस दिवसाच्या तीस दिवसाच्या नंतर नाही तुम्हाला रिझल्ट माहिती पडेल असं.
घ्या, झालं. रिझल्ट कळला म्हणजे आपल्याला समजतं ना हो.
नाही, रिझल्ट मला माहिती पडलं ना ना.
नाही रे, दहा दिवसानंतर माझ्या.
अरे कायमचं न खाण्यापेक्षा सहा महिने न खाल्लेलं बरं, माझं असं मत.
हो हो हो, बरोबर.
कायम स्वरूपात सगळं बंद होण्यापेक्षा ते सहा महिने आपण तोंडाला आपल्या आरा दिलेला बरा.
नाही नाही, बरोबर. नाही, असं काय नाही.
आणि असं पण काय रोजची मच्छी बिच्छी खाणारा व्यक्ती आहे नाही, मग ते काय ते
मम्मी इकडे बघ. मम्मी
हा, मग
चिकन ते लागतंय, ते मग कधी पंधरा दिवसात महिन्यात एकदा आणायचं.
ते बी आपण कुठे आता आता सोमवार आहे, मंगळवार आहे, सोमवार आहे, मंगळवार आहे,
आता आपले नवरात्र हे चालू झाले, नवरात्री की डुबली.
मम्मी तू तुझे vlog करतोय.
बुध गुरुवार आहे, शुक्रवार.
हसून बोल, हसून बोल.
थंड कुठलंच तुम्हाला खायला नाही, आंबट जरा पण नाही.
हम्म, हम्म, हम्म,
दही, छास, लस्सी, नारळ पाणी, केळं, वांगा, बटाटा, भेंडी, गवार, दारू, मीठ, तेलकट,
हम्म. हा. हम्म.
संपलं.
आज तुम्ही म्हणाल मा- मीच सांगते. हा एवढं मीठ हे वरून ना, मीठ अगदीच कमी सांगितलंय.
नाही रे बाबा, असं मी तुला काय. अरे बाबा, करायचं बस.
त्या पेशी ना तुमच्या.
उद्याच्या नंतर काय करायचं ते उद्यापासून बस बस.
हा.
मग आता तू बसून जा, आज जेवू नको तर मी नाही जेवणार असं कसं? का जेवू नको? हो, तुम्ही कशाला लवकर आले गोव्यावरून? हा?
वांग, बटाटा, भेंडी, गवार हे चार भाज्या नाही. बोलू नको भाऊजा काय.
फोनवर बोल.
हा काय करतो भाऊजा काय, मग त्याला पण लत येते ना.
मोठे काम केलं किती.
भाऊजा काय, भाऊजा काय बोललं की त्याला असं वाटतं हा हा बोललाय काहीतरी.
म्हणजे
आता कसं आहे, इथे इथे कसं आहे, जेव्हा माझ्या मनात नसतं तेव्हा तुम्ही देता, जेव्हा मन माझं बोललं तर तुम्ही तेव्हा देणार ना, असं ना.
आपण काय आता काय बरोबर काय
आता माझं काय हेतू नव्हता की काल बियर बियर का ते पिण्याचा हेतू नव्हता, मी तर ते विचारच नाही केलेला. मी हो हे केलं. अरे आहे चौली काय बोलत आता यांना, या दोघांना काय अचानक नाही
थांबा आता तुम्ही आजच्या नंतर थांबा. म्हण्या कळलं ना?
समज रहे हो?
सम- समज रे हो.
असं नाही.
म्हणजे आपण फोन केला असं भाऊजा सांगतोय की यांनी फोन केली मला आणि सांगितली, म्हणजे तेव्हा त्याचं मन झालं.
अरे आता तुम्ही जर आता माणसाला कसं
आता तो दहा दिवस येऊ नको इकडे, सोपारात पाय ठेवला असतं खबरदार.
नाही आला तरी माझं ते मन बी नाही. तू ठेव, अ, असं ठेव ना, आणि तुम्ही अ, बसा, मी बसणार बी नाही.
मी खिशामध्ये बाटली ठेवेल आणि सलाईनचा पाईप आहे ना, असं पाठून काढून
अरे
मग ती
आपलं हे कसं
बसणार बी नाही.
होती तीच घ्यायची ना,
ठेवलंय तसं तसं ठेवेल.
हम्म?
त्यांची काढलेली होती तीच घ्यायची ना सलाई.
तो कलर पण तोच होता.
हो, म्हणून
हा.
पाईप ठेवेल असं.
भाऊजीला मी सांगितलं ना, बरं इकडनं टोचले ना,
इकडे बघ ना, कुठून आम्ही बाहेर बस-
हम्म.
रात्री इकडनं पिले म्हणून इकडनं टोचले. आता याला दिल्यास एवढ्या कधी घरी पोचले असते आपण. हा.
तो तो बाहेर बसून ते सांगतोय, हे इथून स्लो केलंय, ते तिथून ते आता लगेच.
हा.
हा, पण ते सलाईन पियाला दिली पाहिजे ना, शेवटी पोटातच जाते ना.
हम्म.
हा मम्मी,
काय नसतं.
हा ना, बरोबर ना. सलाईन कशाला लावायची ना, पोटात जाणार.
हम्म.
माळुंगे माळुंगे.
मागून
अरे जाम शॉर्ट.
काहीच तुम्ही कधी गेलात ना सलाईन लावायला तर बोला मला पियाला द्या, हे सुया बिया घालू नका, त्याच्याने कसे आपल्याला नसा खराब होतात, त्यामध्ये जंग पण लागू शकतो.
हम्म.
तुझा लागलेला कधी जंग?
आम्ही सुयाच लावून नाही काय, आम्हाला नाही आवडत सुया बिया, आमचा ब्रँड नाही तो सुयांचा.
तुझा कसला ब्रँड आहे?
त्या म्हाताऱ्याला इंजेक्शन,
लिपस्टिक लावायचा.
<laughs>
हम्म, तो बाजूला हा इंजेक्शन.
म्हाताऱ्याला इंजेक्शन दिलं. ती भेंडी नाही खात, मुंडी खाल्ली होती त्याला म्हणून.
काय, चला आम्ही आता जेवायला उतरलेलो हॉटेलमध्ये. इकडे विरार फाट्याला आहे आम्ही आता. आणि आता आम्ही जेवायला उतरलेलो ते बघा.
थांब.
गुलाब, भूक लागली का तुला? काय पाहिजे? मुंडी मुंडी. चला गाईस, तर आता जेवायला जाऊया. भूक पण लागले, झोप पण आले. चला पप्पा बघा.
अरे येणार.
<laughs> चला आता जेवूया पटकन. गाईस, आम्ही आता पोहोचलेलो आहेत राणीच्या घरी. बरा झोप पडली जरा गाडीमध्ये.
आणि तर नाही, बाबूचं घर असं बोलायचं.
चला तर blog इकडे संपवतो मी. blog आवडला असेल.
नको नको नको, आमचं घर पण दाखव ना.
काय घर दाखवून काय करणार आहे? चला,
नक्की या राणीच्या घरी गेला की कोणच्या घरी गेला?
राणीच्याच घरी गेलाय. तर चला गाईस, blog इथे संपवतो मी. blog आवडला असेल तर like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय गुल्या?
हा, प्लीज सपोर्ट असू दे तुमच्या सगळ्यांचा.
Bye bye.